ग्रुप ग्रामपंचायत वेरळ जांभुर्डे आणि ग्रामपंचायत सदस्य तथा मनसे तालुका अध्यक्ष निलेश बामणे यांच्या संयुक्त विद्यमाने होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. होम मिनिस्टर कार्यक्रमांमध्ये प्रथम क्रमांक श्यामल रोहित भुवड पैठणी आणि चंदी हवेली कुपन, तसेच द्वितीय क्रमांक श्रमिका रजपूत पैठणी आणि पाटणे रेस्टॉरंट कुपन, तृतीय क्रमांक जान्हवी काणेकर ड्रेस पीस आणि हॉटेल दुर्वांकूर कुपन, चतुर्थ क्रमांक प्रज्ञा भोसले आणि पाचवा क्रमांक रुपिका चव्हाण आणि इतर 13 विजेत्या महिलांना बक्षिसं देण्यात आली. या कार्यक्रमाला उपस्थित सरपंच वैभवीताई घाडगे, उपसरपंच सुनील जड्याळ, ग्रामपंचायत सदस्य तथा मनसे तालुका अध्यक्ष निलेश बामणे, ग्रामपंचायत सदस्य संतोष कदम, शैलजाताई शिंदे, ज्योतिताई पिंपळकर, विद्याताई जाधव, ग्रामसेवक विकास पवार तसेच सर्व ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार. आम्ही वेरळ जांभुर्डे ग्रामपंचायतीतून 15 वित्त आयोगातून आम्ही जो प्रशिक्षण चालू केलं आहे, एक शिवण क्लास आणि ब्युटी पार्लरचं, आजपर्यंत आमचा एक महिना पूर्ण झालेला आहे आणि उत्तम प्रकारे आम्हाला सगळ्यांचा सहकार्य मिळालेलं आहे. महिला पण उत्तम प्रकारे शिकत आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही आणखी तीन उपक्रम राबवले होते. दुग्ध व्यवसाय, शेळी मेंढीपालन आणि कुक्कुटपालन असे अजून तीन आमचे व्यवसाय चालू आहे. त्याच्यामध्ये दुसरं म्हणजे आज आम्ही ते ग्रामपंचायतमध्ये होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित केला होता. उत्तम प्रकारे पार पडलेला आहे. विशेष म्हणजे आमच्याच उत्साही असणारे आमचे सहकार्य, आमची पूर्ण बॉडी आमची सहकार्य आहेच, पण त्याच्यात जास्तीत जास्त उत्तम असं सहभागी असणारे आमचे निलेशजी बामणे यांचे खूप आभार. त्यांच्यामुळे आज जो होम मिनिस्टरचा कार्यक्रम उत्तम प्रकारे पार पडलेला आहे. महिलांनी पण खूप सहभाग केला आहे, महिला पण खूप आनंदित आहेत. सगळ्यांना ह्याच्यामध्ये एक मजा घेता आली, नवीन काहीतरी आम्हाला शिकता आलं, नवीन काहीतरी आम्ही घडवण्याचा प्रयत्न करतो आहे. अजून आमचे जे काही 5-6 महिने उरले त्याच्यात पण आम्ही जे काही आम्हाला करता येईल महिलांसाठी किंवा हे विकास कामासाठी ते आम्ही नक्की करू आणि सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार मानते. जय हिंद, जय भारत.
आजच्या कार्यक्रमात ग्रामपंचायतीमध्ये होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित केला होता. तो कार्यक्रम अगदी आनंदाने पार पडला. त्या कार्यक्रमासाठी नियोजन केले माननीय श्री निलेश बामणे यांनी. त्यांचे मी खूप खूप आभार मानते व ते असेच कार्यक्रम त्यांनी आयोजित करावे अशी त्यांना मी इच्छा व्यक्त करते आणि त्यांचे खूप खूप आभार मानते. Thank you.
नमस्कार, मी निलेश बामणे, ग्रुप ग्रामपंचायत वेरळ जांभुर्डे सदस्य आणि तालुका अध्यक्ष. आज ग्रुप ग्रामपंचायत जांभुर्डेमध्ये आम्ही 15 विभागाच्या अनुषंगाने आज महिलांसाठी आम्ही ब्युटी पार्लर आणि टेलरिंग कोर्स असे 2 कोर्सचं ट्रेनिंग गेले महिनाभर आम्ही या ग्रामपंचायतमध्ये मोठ्या दिमाखात चालवलं होतं. त्याचबरोबर कुक्कुटपालन असेल, शेळी मेंढी पालन असेल आणि दुग्ध प्रक्रिया उद्योग हे एक देखील आम्ही 3 छोटे शॉर्ट टर्मचे कोर्स घेतले. आणि ह्या सगळ्याचा एक आनंद आहे, एक ग्रामपंचायत सदस्य म्हणून मला देखील आनंद आहे की या सगळ्या ट्रेनिंगमध्ये आमच्या गावातल्या सर्व नागरिकांनी म्हणा, महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या महिलांनी टेलरिंग आणि ब्युटी पार्लरसारख्या कोर्ससाठी जवळपास आज 87 महिला एक महिना जवळपास आमच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होत्या आणि अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे. त्यांना ट्रेनिंग देणाऱ्या ज्या आमच्या 2 ट्रेनर होत्या, म्हणजे पालकर मॅडम असेल आणि शिंदे मॅडम असेल, त्यांनी देखील अतिशय चांगल्या प्रकारचं त्यांना ट्रेनिंग दिलेलं आहे आणि ते त्यांच्या चेहऱ्यावर दिसतंय. आज हसत खेळत त्यांना ट्रेनिंग दिलं, वेगवेगळ्या प्रकारचे टेलरिंग कामाचे अनुभव त्यांनी शेअर केले. मला एक ग्रामपंचायत सदस्य म्हणून ह्याचा सार्थ अभिमान आहे की माझ्या ह्या सर्व महिला इथून पुढं स्वावलंबी जीवन जगण्याचा प्रयत्न करतील, व्यवसायात उतरतील आणि आमच्या गावाला एक व्यावसायिक स्वरूप ह्यांच्या माध्यमातून लाभेल. राहिला प्रश्न, आज आपण आमची ही ग्रामपंचायत बॉडी असेल, आमचे सर्व कर्मचारी वृंद असेल, सगळ्यांनी या प्रशिक्षण हे यशस्वी होण्यासाठी अतिशय मोलाचं सहकार्य केलं आहे. प्रत्येकाने कुठं ना कुठं खारीचा वाटा उचलून हे ट्रेनिंग कसं जास्तीत जास्त लोकांना मिळेल याचा आपण अभ्यास केलेला आहे आणि लोकांपर्यंत पोहोचलोय. त्याचाच परिणाम म्हणून आज एवढ्या प्रचंड महिला याच कार्यक्रमाला आहेत आणि त्याचा उत्साहाचं रूपांतर म्हणून आज मला वाटलं की आपण ह्या महिलांसाठी आज शेवटच्या क्षणाकडे आलोय, आपण आज ट्रेनिंग संपवायकडे चाललोय. तर ह्या ट्रेनिंग संपवत असताना यांना कुठंतरी आपण आज एखादा करमणुकीचा कार्यक्रम द्यावा आणि हा करमणुकीचा कार्यक्रम करत असताना आज दुपारी 12 वाजल्यापासून जवळपास आपण होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला सुरुवात केली. आज 6 वाजलेत आणि 6 वाजेपर्यंत आपला होम मिनिस्टर कार्यक्रम मोठ्या दिमाखात झाला. हा कार्यक्रम राबवत असताना आमचे मित्र बाळू सनगरे असतील, त्यांनी या कार्यक्रमाचं होस्टिंग केलं आणि अतिशय चांगल्या प्रकारे आज जवळपास 3-4 तास त्यांना ह्या कार्यक्रमात सामावून घेऊन मोठ्या प्रमाणात आनंद दिला. अतिशय चांगल्या प्रकारचं सूत्रसंचालन हे बाळू सनगरे यांनी केलंय आणि अशा प्रकारे हा एकंदरीत सर्व कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला आहे आणि हाच कार्यक्रम अजून मोठ्या उत्साहात पार पाडावा अशी माझी देखील इच्छा आहे. खरं तर आजची जून महिना हा आपला ऑगस्ट महिना आहे, 13 ऑगस्ट तारीख आहे. पावसाचे दिवस असताना हा बंद खोलीमध्ये आज आम्हाला ग्रामपंचायतला हा कार्यक्रम घ्यावा लागला आहे. पण इथून पुढे निश्चितपणे आपल्याला आज शब्द देतो की दिवाळीनंतर मलाही इच्छा झाली की मोठ्या प्रमाणात जर महिला असतील तर दिवाळीनंतर एखादा मोठा सगळ्या गावातल्या सर्व महिलांसाठी एखादा होम मिनिस्टरचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आपण ओपन मैदानावर घेऊ. बाळू सनगरे, मी आज तुम्हाला आमंत्रण करतो की एखादा मोठा कार्यक्रमासाठी आपण यापुढे देखील उपस्थित राहाल आणि आपल्या वेरळवासी या सर्व महिलांना मी पुन्हा एकदा आश्वासित करतो की ठीक आहे, आज तुम्हाला पैठणी जिंकता नसेल आली काही जणांना, पण निश्चितपणे पुन्हा जेव्हा आपण दिवाळीनंतर कार्यक्रम घेऊ त्यावेळेला निश्चित आपण सर्वजण पैठणीसाठी तयारीला लागा, एवढीच आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद.